महाकृषी दर्शनमध्ये तुमचं स्वागत. शेतकऱ्यांच्या चिंतेत वाढ, आता या तारखेनंतर सक्रिय होणार मान्सून पाऊस. पावसानं देशभरासह महाराष्ट्रातही ब्रेक घेतलाय. हंगामाच्या सुरुवातीलाच चांगला पाऊस झाल्यामुळे राज्यात आतापर्यंत गेल्या वर्षीच्या तुलनेत चार पट अधिक पेरण्या झाल्या आहेत. मात्र गेल्या काही दिवसांपासून पावसानं ओढ दिली आहे. त्याचप्रमाणे पावसाचा असमतोल देखील दिसून येतोय. त्यातच आता हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार समाधानकारक पाऊस होण्यासाठी आणखी आठवडाभराचा कालावधी लागणार आहे. बंगालचा उपसागर तसंच अरबी समुद्रामध्ये कमी दाबाचा पट्टा तयार होत नसल्यानं राज्यात मान्सूनचा वेग मंदावलाय. राज्याची माफ करा सध्याची परिस्थिती लक्षात घेता मान्सून सक्रिय होण्यासाठी आणखीन किमान आठ दिवस वाट पाहावी लागू शकते. त्यामुळे शेतकऱ्यांनी पुरेसा पाऊस होण्याआधी पेरणीची घाई करू नये, अन्यथा दुबार पेरणीचं संकट ओढवू शकतं, असा सल्ला पुणे वेधशाळेनं दिलाय. मान्सूनच्या प्रवासात दहा दिवसाचा खंड पडलाय, त्यामुळे काही ठिकाणी मुसळधार तर काही ठिकाणी पाऊस पडतच नाहीये. अशामध्ये कोकणात एकवीस जून नंतर चांगल्या पावसाचा अंदाज आहे, तर विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये चोवीस जून नंतर चांगल्या पावसाचा अंदाज आहे, अशी माहिती पुणे वेधशाळेनं दिली आहे.